शिरूर तालुक्यातील राजकीय पटलावरील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या आणि बहुचर्चित तळेगाव ढमढेरे ग्रामपंचायतच्या सरपंचपदी स्वाती लांडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नेहमीच आपल्या निर्णयामुळे वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या सरपंच अंकिता भुजबळ यांनी अखेर राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागेवर निवडणूक घेण्यात आली आहे. स्वाती बाळासाहेब लांडे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बहुमताने निवड करण्यात आली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून गणपत मळेकर तर राजेंद्र सात्रस ग्रामपंचायत अधिकारी यांनी त्यांना सहकार्य केलंय. नवनिर्वाचित सरपंच निवडीने गावामध्ये मोठ्या प्रमाणात आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय. ढोल ताशांच्या गजरात ग्रामपंचायत कार्यालय ते कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवारातील महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून गुलाल विरहित जंगी मिरवणूक काढण्यात आली आहे. गुलाल ऐवजी फुलांची उधळण करण्यात आली. ग्रामपंचायत सदस्य कार्यकर्ते फेटे बांधून रॅलीमध्ये सहभागी झाल्याने वातावरण भगवेमय झालं होतं. संत शिरोमणी सावता महाराज मंगल कार्यालयामध्ये झालेल्या सभेमध्ये अनेक मान्यवरांनी नवनियुक्त सरपंच स्वाती लांडे आणि त्यांचे पती सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब लांडे यांनी केलेल्या प्रामाणिक समाजकार्यामुळेच त्यांना गावची सेवा करण्यासाठी सरपंच पद बिनविरोध मिळाल्याचं सांगत आनंद व्यक्त केलाय. नवनिर्वाचित सरपंच स्वाती लांडे त्यांच्याकडे मागील उपसरपंच पदाचा दांडगा अनुभव, त्यांचा असणारा मोठा जनसंपर्क, सर्वांप्रती आपुलकीची वागणूक, सर्व गुण संपन्न नेतृत्व असल्याने खऱ्या अर्थाने पुढील काळात गावच्या विकासाला चालना मिळणार आहे. सामाजिक क्षेत्रातील अग्रेसर असणाऱ्या कुटुंबाला गाव कारभारी होण्याची संधी मिळाल्याने गावच्या विकासाला गती मिळणार आहे. तळेगाव ढमढेरे गावामध्ये तब्बल दहा वर्षांपासून विकासाचा वेग मंदावलाय. सामान्य थरातून नाराजी व्यक्त करण्यात येते. ग्रामपंचायत कारभारावर सामान्य जनता नाराज आहे. निर्णय क्षमता दुसऱ्यावर अवलंबून असल्यामुळे अनेक प्रलंबित प्रश्न निर्माण झालेत. त्यामध्ये प्रामुख्याने आठवडे बाजार, गावात होणारी वाहतूक कोंडी, कचऱ्याचा गंभीर बनत चाललेला प्रश्न, दिवसेंदिवस वाढत चाललेले शहरीकरण, त्यामुळे गावाला बकालपणा येत असून ऐतिहासिक वारसा असणाऱ्या गावाचं महत्त्व जतन संवर्धन करत असताना गावातील एकोपा अखंडित ठेवण्यासाठी, गावाचा सर्वांगीण विकासासाठी विशेष उपाययोजना करण्यासाठी नवनियुक्त सरपंचांचा कस लागणार आहे. नवनियुक्त सरपंच स्वाती लांडे यांची बिनविरोध निवड झाल्याने सर्व स्तरातून त्यांचे विशेष अभिनंदन केलं जात आहे. निवडीनंतर प्रथमच त्यांनी महाराष्ट्र न्यूज लाईव्हशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे.
तळेगाव ढमढेरे गावच्या आपल्या सरपंचपदी आपली नुकतीच बिनविरोध निवड झाली, काय सांगाल?
तळेगाव ढमढेरे या ऐतिहासिक गावामध्ये माझे सरपंचपदी निवड झाल्याबद्दल सर्व ग्रामपंचायत सदस्य व सर्व नेते मंडळींनी जो माझ्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल विश्वास ठेवला त्याला मी तडा जाऊ देणार नाही. त्याचप्रमाणे महिला सबलीकरण व व आम्ही मी माझ्या काळामध्ये निश्चितच चांगलं काम करण्याचा प्रयत्न करीन आणि चा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करीन. तसेच रखडलेली कामे मी माझ्या काळामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन. तसेच गावातील सर्वांगीण विकासाची कामे करण्याचा मी प्रयत्न करीन व सर्व मायबाप जनतेने मला जे सरपंचपदी निवड झाली त्याबद्दल सर्वांचे आभार मानते.